बायकोला एकटंच शहरामध्ये सोडून नागेंद्र गावाकडे परत यायचा. त्याच्या घरचे त्याला म्हणायचे, पागल आहेस का रे तू, बायकोला तिकडे एकटं कशाला सोडलं? त्यावर नागेंद्र म्हणायचा, तिला शहरात राहायची सवय लागली आहे, तिला इकडे खेड्यात करमत नाही, म्हणून ती इकडे माझ्यासोबत येत नाही. पण तिच्या गावाकडे न येण्यामागे खूप काही दडून होतं आणि ते सत्य आज मी तुम्हाला या क्राईम स्टोरीमध्ये सांगणार आहे. नमस्कार मंडळी, आज तुमच्यासाठी जी घटना घेऊन आलो आहे ती जेव्हा तुम्ही पूर्णपणे ऐकाल तेव्हा तुम्हीसुद्धा विचारात पडाल आणि तुम्हाला समजेल की यू पी बिहारमध्ये नेमकं काय सुरू आहे. यू पी बिहारच्या लोकांचा इन्स्टावर सगळा धिंगाणाच आहे हे तुम्हाला माहीतच आहे. उरली सुरली होती त्यांनी सगळी सोडलेली आहे, आता काय राहिलं नाही त्यांच्या. त्यांच्या ज्या काही इन्स्टावर फिन्स्टावर रील असतात त्या बघून तुम्हाला समजूनच गेलं असेल. बरं ते असू द्या, आजच्या घटनेमधील जो नरेंद्र आहे तो त्याच्या बायकोसोबत असे काही कृत्य करेल यावर तुमचासुद्धा विश्वास बसणार नाही. तुम्हालाही ही गोष्ट पूर्ण ऐकल्याशिवाय नेमकं झालं काय आहे हे समजणार नाही. ही स्टोरी आहे उत्तर प्रदेशमधील, तिथला महाराजगंज जिल्हा. हा महाराजगंज जिल्हा नेपाळच्या बॉर्डरलाच लागून आहे. तिथल्या राजाबारी गावात नागेंद्र नावाचा माणूस राहतो. नागेंद्र जो होता तो कॅटरिंगचे काम करत असतो. तो यू पीमधल्या महाराजगंज जिल्ह्यात काम करत असे आणि नेपाळच्याच बॉर्डरला लागून असलेला तो भाग असल्याने तो नेपाळमध्येही कॅटरिंगचे काम करत असे. भारत नेपाळ दोन देशाचे संबंध चांगले आहेत, तिथे तुम्ही जाऊ शकता, येऊ शकता, पासपोर्ट विजा काही गरज लागत नाही. सहा वर्षापूर्वी नागेंद्र कॅटरिंगच्या कामासाठी नेपाळला जातो आणि तिथे लग्न समारंभात त्याची नजर एका मुलीवर पडते आणि त्याला ती लगेच आवडते. तो तिला सारखं पाहतच राहतो. पहिल्या नजरेत तो तिच्यावर भाळला होता. त्या मुलीचे नाव नेहा असते. जेव्हा त्या मुलीची नजर नागेंद्रवर पडते तेव्हा नेहाही नागेंद्रकडे बघत राहते. नागेंद्र तिला काम करता करता पाहत होता. नेहाही त्याला पाहू लागते. या ठिकाणी लपून लपून ते दोघेही एकमेकांना पाहतात आणि एकमेकाकडे बघून हसू लागतात. डोळ्यातूनच त्यांचे बोलणे होते आणि दोघेही एकमेकांना पसंत करतात. त्याच विवाह समारंभात दोघांच्या मोबाईल नंबरची देवाणघेवाण होते आणि तिथूनच फोनवर बोलणे, चॅटिंग करणे हे सुरू होते. जवळजवळ दोघांची मैत्री एकमेकाकडे आकर्षित करू लागते. दोघेही एकमेकांच्या जवळ येतात आणि दोघांनाही एकमेकावर प्रेम होते. यानंतर हे दोघेही ठरवतात की आपण लग्न करायचं. जेव्हा हे याबद्दल त्यांच्या घरच्यांना सांगतात तेव्हा नागेंद्रच्या कुटुंबाला काहीच प्रॉब्लेम नसतो आणि नेहाच्या घरचेसुद्धा लग्नाला परवानगी देतात, कारण नागेंद्र मेहनती मुलगा असतो, काम करून कमावणारा असतो, त्यामुळे कोणतीही अडचण या दोघांना नव्हती. यामुळे या दोघांचे लग्न चांगल्या प्रकारे लावून देण्यात येते. लग्न झाल्यानंतर नेहा ही सून बनून नागेंद्रच्या घरी राजाबारी गावात आली होती. नागेंद्रच्या कुटुंबाबद्दल काही गोष्टी अशा आहेत की नागेंद्र घरातला मोठा मुलगा होता. त्याला एक लहान भाऊ होता, दोन लहान बहिणीसुद्धा होत्या. आई आणि वडील एक मोठं त्यांचं कुटुंब होतं.
नागेंद्र सर्वात मोठा मुलगा असल्याने संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी त्याच्यावर येऊन पडली होती. त्याचे वडील शेतमजुरी करत असत. नागेंद्रने कॅटरिंगमध्ये काम करायला सुरुवात केली. त्याच्यामुळेच त्यांचा घरखर्च भागत होता. कमावणारा नागेंद्र एकटाच असल्यामुळे त्यांची परिस्थिती काय बरोबर नव्हती. ते एकदम सुखी संपन्न कुटुंबासारखे जगू शकत नव्हते. कसाबसा गरिबीतच वेळ निघून जातो. हळूहळू तीन वर्षाचा काळ उलटून जातो. पण या तीन वर्षात नागेंद्रचे काम हळूहळू मंदावत मंदावत एकदम मंद होऊ लागते. त्याला पैशाची अडचण जाणवू लागते आणि नागेंद्रलाही मुलगा झाला होता. तो तीन वर्षाचा असतो. तीन वर्षे पूर्ण होताच नागेंद्र निर्णय घेतो की या व्यवसायाने आपली परिस्थिती सुधारणार नाही, काहीतरी दुसरे काम शोधावे लागेल. आणि शेवटी आता करायचे तरी काय, काय करावं म्हणून त्याने त्याच्याच असलेल्या राजाबारी गावात एक होलसेल दुकानात काम करायला सुरुवात केली. आता तिथे तो काम करू लागला. पुन्हा त्याच्या आयुष्याची गाडी आता हळूहळू सरकू लागते. पण अचानक एक दिवस नागेंद्र आणि नेहा असा निर्णय घेतात की ज्याच्यामुळे घरचे आणि सगळेच आश्चर्यचकित होतात. खरं तर नागेंद्र त्याची पत्नी नेहाला घेऊन महाराजगंज जिल्ह्याच्या ठिकाणी स्थलांतरित होतो. ते त्याचे गाव राजाबारीपासून पंधरा ते सोळा किलोमीटर अंतरावर असते. नागेंद्र राजाबारीमध्ये काम करत होता, पण राहायला तो त्याच्या पत्नीसोबत महाराजगंज जिल्ह्यात गेला होता. यामागचे कारण काय होते, तो गावातच काम करून बायकोला शहरात का घेऊन गेला होता, हे तुम्हाला स्टोरीमध्ये पुढे कळेलच. पत्नी आणि मुलासोबत महाराजगंजला गेल्यानंतर तो सिव्हिल लाईन येथील बसस्टँडजवळ एक भाड्याची खोली घेतो आणि तिथे तो राहू लागतो. आता कामासाठी तो रोज पंधरा ते सोळा किलोमीटर बाईकवरून त्याच्या गावाकडे राजाबारीला यायचा. इथे दुकानावर काम करायचा आणि रात्री परत घरी बायकोकडे जायचा. सर्व काही व्यवस्थित चालले होते. सहा वर्षाचा काळ उलटून जातो आणि अशी एक घटना घडते की नागेंद्र जो असतो तो आता परत अचानक आपल्या आईवडिलाकडे एकटाच राजाबारीमध्ये राहू लागतो. पण त्याची पत्नी नेहा त्याच्यासोबत काही परत आली नव्हती. ती अजूनही महाराजगंजमध्येच राहत होती. नागेंद्रच्या घरच्याला हे थोडेसे विचित्र वाटते. आपला मुलगा इथे येऊन राहतोय आणि सुनबाई एकटीच महाराजगंजमध्ये का राहते? जर गावाकडे यायचे होते तर दोघेही आले असते. त्यांनी मुलाला विचारले, काय झाले, तुमच्या दोघांमध्ये काही भांडणं झाले आहेत का? नागेंद्र घरच्यांना सांगतो की मला तिथून येण्याजाण्यासाठी खूप पेट्रोल लागत आहे, खर्च परवडत नाही, त्यामुळे मी इथेच राहतोय. ते म्हणतात, मग सुनबाईला तिथे कशासाठी ठेवलं आहे? तर तो म्हणतो, ती आता शहरात राहायला लागली आहे, त्यामुळे तिला आता गावात राहायचे नाही, तिचे मन तिथेच रमले आहे म्हणून ती तिथेच आहे. आणि तुम्ही काळजी करू नका, मी अधूनमधून तिला भेटायला तर जातच असतो, मी सगळं काही मॅनेज करेन. यावर नागेंद्रच्या घरचे म्हणाले, ठीक आहे नागेंद्र, जसे तुला योग्य वाटेल तसे कर. हा प्रकार काही दिवस असाच सुरू राहतो. तारीख येते पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीची. नागेंद्रचे वडील काही कामासाठी नागेंद्रला फोन करतात. तेव्हा नागेंद्र त्यांच्या वडिलांना सांगतो की बाबा, मी माझी ड्युटी संपल्यावर संध्याकाळी घरी येतो, मग आपण बसून आरामात बोलूयात. वडील म्हणतात ठीक आहे. संध्याकाळ होते, रात्रीचे आठ वाजतात.
नागेंद्र रोज साडेसहा ते सातपर्यंत घरी यायचा, पण आज नागेंद्र साडेआठ वाजल्यानंतरही घरी आला नव्हता. वडिलांनी फोन केला तेव्हा त्याचा फोन व्यस्त येत होता. वडिलांना वाटले कोणाशी तरी बोलत असेल. रात्रीचे दहा वाजले, अकरा वाजले, पण नागेंद्र त्या दिवशी काही घरी परत आला नव्हता. पण नागेंद्रचे वडील अजून कॉल करतात तेव्हा त्याचा फोन स्विच ऑफ सांगू लागतो. वडिलांना आणि त्याच्या घरच्यांना वाटते कदाचित तो महाराजगंजला सुनबाईकडे गेला असेल. नेहाच्या नंबरवर फोन केला जातो तेव्हा नेहाचाही फोन स्विच ऑफ येत असतो. कुटुंबाला वाटले की चला ठीक आहे, आता उद्या सकाळी मुलाशी बोलणे होईल. पण इकडे सकाळ होताच कुटुंब नुकतेच झोपेतून उठून त्यांच्या ते रोजच्या कामाला लागले होते. तेव्हा नागेंद्रच्या वडिलांच्या फोनवर एक कॉल येतो. वडिलांनी फोन उचलला तर समोरून कोणी पोलीस बोलत होते आणि ते वडिलांना बाईकचा नंबर सांगून विचारतात की ही बाईक तुमच्या मुलाची आहे का? ते म्हणतात हो. पोलीस म्हणतात तुमच्या मुलाचे नाव नागेंद्र आहे का? नागेंद्रचे वडील म्हणतात हो आहे. वडील म्हणतात काय झाले, तुम्ही नेमके कोण बोलत आहात? या ठिकाणी पोलीस ओळख करून देतात आणि नागेंद्रच्या वडिलांना त्यांना पोलीस ठाण्यात बोलावतात. हे ऐकून नागेंद्रच्या कुटुंबाला भीती वाटते. वडील आणि भाऊ पोलीस ठाण्यात जाऊन पोहोचतात तेव्हा त्यांना सांगितले जाते की त्यांच्या मुलाचा मृत्यू झाला आहे. आणि गोष्ट काही अशी असते की राजाबारीपासूनच तीस ते बत्तीस किलोमीटर दूर एका निर्जन रस्त्यावर रात्रीच्या अंधारात एक मोटरसायकल रस्त्याच्या मधोमध पडलेली होती आणि एक व्यक्ती तिथे पडलेला होता. आणि जेव्हा तिथून जाणाऱ्या वाटसरूंनी त्याला बघितले तेव्हा ते पोलिसांना फोन करतात. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला आणि जेव्हा त्यांनी आजूबाजूला तपासणी केली तेव्हा नागेंद्रचा फोनही थोड्या अंतरावर पडलेला मिळाला. पोलिसांनी तपास केली तेव्हा पोलिसांना हे ॲक्सिडेंटचे प्रकार वाटले. व्यक्तीने दारू पिलेली आहे, कदाचित दारूच्या नशेत त्याचे संतुलन बिघडले असेल आणि हा अपघात झाला असेल आणि त्याचा घटनास्थळीच मृत्यू झाला असे त्यांना दिसत होते. पण तेव्हाच पोलिसांना काहीतरी वेगळे दिसले आणि त्यामुळे हे प्रकरण संशयाच्या घेऱ्यात आले. खरं तर त्या व्यक्तीच्या हातावर आणि गळ्यावर काही खुणा दिसत होत्या, जसे की दोरीने बांधले होते. त्यामुळे पोलिसांना हे प्रकरण संदिग्ध वाटले. पोलिसांनी मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला आणि कुटुंबाला सकाळी खबर देण्यात आली होती. कुटुंब तेथे येऊन पोहोचते. कुटुंबाकडून सर्व माहिती घेतली जाते. नागेंद्रचा नंबर तर पोलिसांना मिळालाच होता, कारण नागेंद्रचा मोबाईल पोलिसांना मिळाला होता. आणि जेव्हा नागेंद्रबद्दल विचारले जाते तेव्हा ते सांगतात की त्याचे लग्न झालेले आहे, त्याची एक बायकोसुद्धा आहे, तिचे नाव नेहा आणि ती महाराजगंजमध्ये राहते. पोलीस नागेंद्रचा सी डी आर काढतात. तोपर्यंत फर्स्ट पोस्टमॉर्टम रिपोर्टही आला होता आणि त्यामध्ये एक गोष्ट स्पष्ट झाली होती की हे प्रकरण अपघाताचे नाही, तर त्याला अपघाताचे रूप देण्याचा प्रयत्न केला गेला आहे. खरं तर त्याचा गळा घोटून त्याची हत्या केली गेली आहे आणि त्याआधी त्याचे हातपाय बांधले गेले असतील आणि बाईकवर त्याला जेव्हा घेऊन आले तेव्हा त्याचे पाय हवेत लटकत असतील आणि त्याचे दोन्ही पाय रोडाला घासल्यामुळे सोलले गेले होते. कदाचित त्याला आणणाऱ्यांना याची कल्पना नसावी. त्यामुळे पोलिसांसमोर हे प्रकरण स्पष्ट होते की मामला काही साधा नाही. पोलीस आता तपासात गुंततात. सी डी आर जेव्हा समोर येतो तेव्हा पोलिसांना कुटुंबाचे नंबर मिळतात. जिथे नागेंद्र काम करत होता तिथले नंबर मिळतात.
ज्या व्यापाऱ्याशी किंवा ग्राहकाशी तो बोलत होता त्या सगळ्यांचे नंबर मिळतात. पोलीस सगळ्यांना तपासू लागतात. त्या ठिकाणी कुटुंबाला विचारले असता कुटुंब पोलिसांना सर्व कथा सांगतात की मुलगा आणि सून महाराजगंजला कशा प्रकारे स्थलांतरित झाले. मग मुलगा इथे येऊन राहू लागला आणि पत्नी तिथे राहू लागली. पोलिसांना ही गोष्टही संदिग्ध वाटते. सुनबाईबद्दल जेव्हा माहिती घेतली जाते तेव्हा नागेंद्रचे वडील जो नंबर देतात तो नंबर फोन लावल्यानंतर स्विच ऑफ सांगत होता, कारण नेहाने तिचा नंबर बदलला होता. हा नंबर तर गेल्या अनेक महिन्यापासून बंदच होता. नेहा ज्या पत्त्यावर राहत होती तो पत्ता नागेंद्रच्या घरच्याला माहीत होता, कारण वर्षातून एखाद्या वेळेस नागेंद्रचे वडील नातवाला बघण्यासाठी तिथे जात असत. पण पोलीस जेव्हा तिथे जाऊन पोहोचतात तेव्हा कळते की तिथले घर तीन महिन्यापूर्वीच नेहा आणि नागेंद्रने रिकामे केले होते. मग आता नेहा कुठे राहत होती ही गोष्ट संशयास्पद होती. आता नेहालाही शोधायचे आहे. अखेर नेहा कुठे आहे? नेहाच्या बाबतीत काही चुकीचे तर घडले नाही ना? अखेर हे संपूर्ण प्रकरण काय आहे? काही पोलीस नेहाच्या शोधात लागतात तर काही पोलीस कर्मचारी त्या दुकानदाराच्या घरी जाऊन पोहोचतात. ज्याच्या दुकानावर नागेंद्र काम करत असे तिथे जाऊन जेव्हा पोलिसाकडून चौकशी केली जाते तेव्हा ते सांगतात की तो नागेंद्र खूप चांगला मुलगा होता, पूर्ण इमानदारीने तो त्याचं काम करायचा. ते विचारतात, तुमच्या कुटुंबात आणखी कोण कोण आहे, दुकानात आणखी कोण कोण बसत असते? तेव्हा तो व्यक्ती सांगतो, माझा मुलगा सूरज आहे, तोही माझ्यासोबत बसून काम सांभाळतो. पोलीस विचारतात, सूरज कुठे आहे? तेव्हा सूरजचे वडील म्हणतात, सूरज कुठेतरी बाहेर गेला आहे. चौकशी चालू असतानाच एक मुलगा तिथे येऊन पोहोचतो. पोलीस त्याची ओळख विचारतात तेव्हा तो स्वतःला सूरजचा मित्र सांगतो. तेव्हा तो पोलिसांना एक अशी गोष्ट सांगतो की जिथून पोलिसांना एक क्लू मिळतो. तो सांगतो की खरं तर अशी गोष्ट आहे की काल रात्री दहा वाजता एका महिलेचा फोन त्याच्या फोनवर आला होता आणि तिने सूरजशी बोलणे करायला सांगितले होते आणि या महिलेचा फोन अनेकदा सूरजच्या या मित्राच्या फोनवर येत असे आणि त्याच्या फोनवरून सूरज त्या महिलेसोबत तासनतास बोलायचा. पोलिसांनी त्याच्याकडून तो नंबर घेतला. त्या नंबरचाही सी डी आर काढला जातो. त्याला सर्वेक्षणाखाली ठेवले जाते, त्याचे लोकेशन काढले जाते आणि कॉल डिटेल्स जेव्हा मॅच केले जातात तेव्हा तो नंबर जो होता तो नागेंद्रच्या कॉलमध्येही मिळतो. तो नंबर नेहाचाच होता. मित्रांनो, म्हणजे नेहाचा तो नंबर होता ज्यावर सूरजशीही बोलणं होत असे आणि ती नागेंद्रची पत्नी होती. तिच्या लोकेशनच्या आधारावर पोलीस त्या पत्त्यावर जाऊन पोहोचतात जो महाराजगंजमध्ये सिव्हिल लाईन एरियामध्ये दाखवला गेला होता. बस स्थानकापासूनच तीनशे ते चारशे मीटर दूर तिथे जेव्हा जाऊन पोहोचतात तेव्हा ते घराचा दरवाजा ठोठवतात, पण कोणीही दरवाजा उघडत नव्हते. आतमध्ये टी व्ही सुरू असून गाण्याचा मोठमोठ्याने आवाज येत होता. अखेर पोलीस जोर जबरदस्ती करून तो दरवाजा तोडतात आणि पाहतात की आतमध्ये नेहा आरामशीर बसून टी व्ही बघत आहे. दरवाजावर थापा मारल्यानंतरही ती दरवाजा काही उघडत नव्हती. पोलिसांनी तिला विचारले, तू नेहा आहेस का? तर ती म्हणाली, हो मी नेहा. तिला तिच्या पतीसोबत झालेल्या घटनेची, अपघाताची बातमी दिली जाते, पण नेहाच्या कपाळावर एकही सुरकुती नव्हती. पोलिसांनी जेव्हा तिच्याकडे चौकशी केली तेव्हा तिने या प्रकरणात आपला कोणताही हात असण्यापासून साफ नकार दिला. पोलिसांनी तिला सूरजबद्दल विचारले, सूरज कुठे आहे? तेव्हा ती म्हणाली, मी सूरजला ओळखत नाही. पोलिसांनी तिला सर्व सांगितले की आमच्याकडे पूर्ण पुरावे आहेत, तुझे सूरजशी बोलणे होत असे, रोज आणि तासनतास बोलणे होत असे. ती त्या सर्व गोष्टी कबूल करते, पण या गोष्टीत तिचा काहीच हात नसल्याचे सांगते. पोलिसांनी तिच्या फोनवरून सूरजला फोन करायला लावला. सूरजचा दुसरा नंबर नेहाजवळ सेव्ह असतो. जेव्हा फोन लावला जातो तेव्हा सूरज फोन उचलतो आणि बोलणे होते. यातच पोलीस त्याचे लोकेशन काढून सूरज जिथे आहे तिथे पोलिसांची एक टीम जाऊन पोहोचते आणि सूरज पकडण्यात येतो. आणि त्यानंतर नेहा आणि सूरज दोघांनाही पोलीस ठाण्यात आणले जाते. पोलीस ठाण्यात आणल्यानंतर जेव्हा त्याच्याकडून कडक चौकशी केली जाते तेव्हा ते खरं सांगून टाकतात आणि या गुन्ह्याची कबुली करतात की नागेंद्रची हत्या त्या दोघांनीच केली आहे. ते सांगतात की बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या रात्री नेहाने नागेंद्रला घरी बोलावले होते आणि घरात बोलावल्यानंतर त्याला दारू पाजली. त्याच दिवशी तिने घरात नॉनव्हेज बनवलं होतं आणि सूरजने जे गुंगीचं औषध आधीच आणून ठेवलं होतं तिने ते औषध तिच्या नवऱ्याला दारूत टाकून दिले होते. नागेंद्रला खाऊ पिऊ घातले आणि जेव्हा तो बेहोश पडला तेव्हा त्याचे हातपाय स्वतः नेहाने बांधले. त्यानंतर तिने सूरजला फोन करून बोलावून घेतले. सूरज तिथे पोहोचल्यावर त्याने बेशुद्ध अवस्थेत पडलेल्या नागेंद्रचा गळा घोटून त्याने त्याचे काम तमाम केले आणि त्यानंतर रात्री बाईकवर त्याला मध्ये बसून सूरज गाडी चालवत होता आणि नागेंद्रला मध्ये बसवतात आणि नेहा मागून बसते आणि त्याला ते दोघे घेऊन जातात. तीस ते बत्तीस किलोमीटर दूर गेल्यानंतर एका निर्मनुष्य रस्त्यावर नागेंद्रला अशा प्रकारे ठेवले जाते जसा एखादा अपघातच झाला आहे. त्यानंतर दोघेही तिथून परत येतात. नेहा सूरजला तिच्या घरी घेऊन येते. त्यानंतर सूरज तिथून पळून जातो. तो त्याच्याही घरी जात नाही. आता हे प्रकरण उघडले होते की काम या दोघांनीच केले आहे, पण हे काम करण्यामागचे कारण नेमके काय होते? नागेंद्रच्या वडिलांनी पोलिसांना एक निवेदन दिले की त्यांना नेहावर संशय होता की नेहानेच हे कांड केले आहे. आता नेहाने तर गुन्हा कबूलही केला होता. जेव्हा या गुन्ह्यामागचे कारण नागेंद्रच्या वडिलांना विचारले जाते तेव्हा ते सांगतात की जेव्हापासून त्याने त्या किराणा दुकानावर काम करायला सुरुवात केली होती तेव्हापासूनच ही नेहा ही अधूनमधून दुकानावर काही सामान आणण्यासाठी जात होती आणि हा जो सूरज होता तो काही कामासाठी नागेंद्रमुळे जेव्हा घरी यायचा तेव्हा नेहा आणि सूरजची लांब लांब बोलणी होऊ लागली होती. फोनवर बोलणे करत असत आणि कळले होते की ते भेटतात सुद्धा. आणि जेव्हा ही गोष्ट नागेंद्रला कळाली तेव्हा नागेंद्रने हा निर्णय घेतला की तो आपल्या पत्नीला घेऊन महाराजगंजला स्थलांतरित होईल, जेणेकरून दूर राहिल्याने कदाचित सूरजसोबत तिचा संबंध तुटेल. आणि याच कारणामुळे नागेंद्र हा आपल्या पत्नीला घेऊन महाराजगंजला स्थलांतरित झाला होता आणि तिथून तो येणे जाणे करत होता. पण मग गेल्या तीन महिन्यात असे काय झाले होते? नागेंद्र जो होता तो पत्नीला महाराजगंजमध्ये सोडून स्वतः इथे येऊन का राहू लागला होता? त्याला माहीत झाले होते की त्याची पत्नी अशा प्रकारची आहे. ही कथेची एक बाजू आहे जी जितेंद्रच्या वडिलांनी पोलिसांना सांगितली होती. आता कथेची दुसरी बाजू जी नेहा पोलिसांना सांगते. नेहाचे निवेदन अशा प्रकारे येते की गोष्ट अशी होती की लग्न होऊन आल्यावर तीन वर्षे सर्व काही ठीकठाक राहिले, पण तीन वर्षे सर्व काही ठीकठाक राहिल्यानंतर जेव्हा कामधंदा चालला नाही तेव्हा नागेंद्रने किराणा दुकानात नोकरी केली. किराणा दुकानात नोकरी केल्यानंतर तो स्वतःच आपल्या पत्नीला घेऊन महाराजगंजला स्थलांतरित झाला होता.
यामागचे कारण तिला नंतर समजले. खरं तर महाराजगंजला स्थलांतरित झाल्यानंतर नागेंद्रला नशा करण्याची सवय लागली होती. या नशेमध्ये तो अधिकच बुडाला होता. कमावणे तर काही नव्हतेच, जे काही कमावायचा ते सर्व काही नशेमध्ये उडवून टाकायचा. आता पैसे कुठून आणायचे? याच नादात एक वर्षापूर्वी तो जेलही भोगून आला होता. आता पुढे नेहा जो खुलासा करते तो खूपच धक्कादायक असतो. नेहा पोलिसांना सांगते की खरं तर हा जो नागेंद्र होता तो आपल्या पत्नीला लोकांसोबत झोपायला, शरीरसंबंध ठेवायला लावत असे. संबंध ठेवण्यासाठी तो तिला मजबूर करत असे. तो स्वतःच ग्राहक शोधायचा आणि त्यांना त्यांच्या घरी घेऊन जायचा आणि त्याच्यासोबत त्याच्या पत्नीला संबंध ठेवण्यास भाग लावायचा. मुलाला घेऊन तो बाहेर जायचा आणि घराची बाहेरून कडी तो लावून टाकायचा आणि त्या माणसाकडून पैसे घेऊन तो आपल्या पत्नीला भोगण्यासाठी देऊन टाकत असायचा. आणि अशा प्रकारे तो तिच्या माध्यमातून देह व्यापार चालू लागला होता आणि त्याच पैशांनी तो ऐश करत असे. नागेंद्रकडे जी बाईक होती तीही त्याने त्याच पैशाने विकत घेतली होती. त्याचे वडील म्हणायचे की माझ्या मुलाने ती बाईक त्याच्या मेहनतीच्या पैशाने खरेदी केली आहे. आणि हे सर्व तो नेहासोबत करत असतानाच जेव्हा नेहा या कामाला विरोध करायची तेव्हा तो तिच्या मुलाला तिच्यापासून वेगळे करण्याची धमकी द्यायचा आणि तिला जीवे मारण्याची धमकी द्यायचा. या ठिकाणी नेहाचे म्हणणे आहे की तिने याबद्दल चार वेळा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्याने तिथेही पैसे देऊन प्रकरण मिटवून टाकले. पोलिसांनी तिची तक्रारसुद्धा नोंदवली नाही. एकदा नेहाने नेपाळमध्ये तिच्या माहेरी गेल्यानंतर तिथे तक्रार नोंदवली होती, तेव्हा या नागेंद्रने तिथेही येऊन हातपाय जोडले आणि प्रकरणाचा समझोता करून मिटवून घेतला होता, पण तो सुधारण्याचे काही नाव घेत नव्हता. आणि सूरजच्या संपर्कात नेहा कशी आली तर तो सूरज पोलिसांना सांगतो की मला नेहाचा फोटो स्वतः नागेंद्रनेच दाखवला होता आणि म्हटले होते की जर तुला ही नेहा पाहिजेत असेल तर मी तुम्हाला ती मिळवून देऊ शकतो, या बदल्यात काही पैसे लागतील. आणि त्यानंतर त्याने नेहाची सूरजशी भेट घालून दिली. सूरजचे नेहाशी संबंध जुळले आणि नंतर जेव्हा त्याला कळले की ही तर नागेंद्रचीच पत्नी आहे, पण सूरजला नेहा इतकी पसंत आली की तो आता वारंवार नागेंद्रला पैसे देऊ लागला आणि त्या बदल्यात तो नेहाच्या सोबत संबंध ठेवू लागला होता. पण याच नादात नेहा आणि सूरज हळूहळू इतके जवळ आले की दोघेही आता एकमेकांना पसंत करू लागले. दोघेही एकमेकावर प्रेम करू लागले. आणि आता सूरजला वाटत होते की नेहाने इतर कोणासोबतही झोपू नये, कोणाशीही संबंध ठेवू नये, म्हणून तो नागेंद्रला जितके पैसे पाहिजेत तितके पैसे तो देत असे. सांगितले जात आहे की त्याने नागेंद्रला तीस ते पस्तीस लाख रुपये दिले होते, फक्त आणि फक्त त्याच्या ऐश आरामासाठी, जे काही काम त्याला करायचे होते त्यासाठी. आणि अट हीच होती की नेहा त्याच्याशिवाय म्हणजे सूरजशिवाय इतर कोणासोबतही झोपणार नाही किंवा कुठे जाणार सुद्धा नाही. आणि ही गोष्ट जेव्हा सूरजच्या वडिलांना त्या किराणा व्यापाऱ्याला कळाली तेव्हा त्यांनी आपला मुलगा असणाऱ्या सूरजलाही घरातून बाहेर काढले होते. जेव्हा कळले की त्याने तीस ते पस्तीस लाख रुपये अशा प्रकारे उडवले आहेत, पण सूरज काही थांबायचे नाव घेत नव्हता. त्याची भूक शांतच होत नव्हती आणि त्यामुळेच आता नेहा आणि सूरज यांनी निर्णय घेतला की जर या संकटातून बाहेर पडायचे असेल तर नागेंद्रला ठिकाणे लावावेच लागेल. आणि म्हणूनच या लोकांनी एक षडयंत्र रचलं आणि बारा सप्टेंबरच्या रात्री नागेंद्रला घरी बोलावले, नागेंद्रचे काम तमाम केले आणि त्यानंतर त्याचे प्रेत अशा प्रकारे रस्त्यावर नेऊन टाकले जेणेकरून हे प्रकरण एक अपघातच वाटावे. मामला पूर्णपणे उघडकीस आला होता. संबंधित आणि वेगवेगळ्या कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोघांनाही न्यायालयासमोर हजर करण्यात आले, जिथून न्यायालयाने त्यांना एम सी आरमध्ये जेलमध्ये पाठवले आहे. आता पोलीस पुरावे, साक्षीदार सर्व जमा करतील. सर्वांची चार्जशीट बनवली जाईल. ही चार्जशीट कोर्टामध्ये सादर होईल, मग त्यांच्यावर खटला चालेल. मंडळी, या कथेचे दोन पैलू आहेत. ती एक कथा आहे जी नागेंद्रचे वडील सांगतात, कारण नागेंद्र तर आता या जगात नाही, त्या बिचाऱ्या स्वतःची बाजू मांडण्यासाठी. दुसरी जी कथा आहे ती नागेंद्रची पत्नी सांगत आहे. तिचा पती किती वाईट होता, तिच्यासोबत त्याने काय काय केले. पण विचार करण्यासाठी गोष्ट आहे की जर सूरजने त्या नागेंद्रला तीस ते पस्तीस लाख रुपये दिले होते तर ते पैसे गेले कुठे? अशी कोणतीही जास्त महागडी गोष्ट नाही की जी नागेंद्रने खरेदी केलेली आहे, जी पाहता म्हणता येईल की हा सामान आणले तरी कुठून, हे पैसे आले कुठून, एवढा खर्च कसं काय गेला याने. त्याची आर्थिक परिस्थिती जशाच्या तशीच म्हणजे हालाकीचीच होती. अखेर सत्य कोण बोलत आहे, खोटे कोण बोलत आहे हे तर पोलीस पूर्णपणे तपास करतीलच, त्यानंतर सत्य बाहेर येऊ शकेल. तर हीच होती आजची घटना. प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये आपले मत नक्कीच मांडा आणि कमेंटमध्ये हेही सांगा की तुम्ही कथा कोणत्या जिल्ह्यामधून बघत आहात, कोणत्या शहरातून ऐकत आहात. सजग राहा, सावधान राहा, स्वतःची आणि आपल्या प्रियजनांची खूप काळजी घ्या, कारण सावधगिरी हीच सुरक्षा असते. भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद आणि आभार.